नाही, एक हे विशेष आभार मानण्यामध्ये त्यांच्यात संभ्रम करण्याचा सल्ला त्यांना कोणीतरी दिला. त्यांची बुद्धी एवढी काही परिपक्व नाही आहे की त्याच्यातून अशा पद्धतीचे आभार त्यांनी व्यक्त करावे आणि तेही माझे आणि सुरेश धसांचे. याच्या पाठीमागं पूर्णपणानं संभ्रम निर्माण करणं आणि संभ्रम निर्माण करून कुठंतरी वितुष्ट निर्माण करून पुन्हा एकदा अशा पेटलेल्या वातावरणात आपली भाकर भाजून घ्यायची या संदर्भातला एक स्टेटमेंट त्यांचं दिसतं.
भावांतर योजना तुम्ही आचारसंहितेच्या आधी म्हणाला होतात की सोयाबीन आणि कापसाच्या बाबतीत आचारसंहिता आडवी आली आहे, त्या संदर्भात काही निर्णय?
नाही, त्या संदर्भामध्ये आमचा प्रस्ताव हा आता वित्त विभागाकडं, कृषी विभागाकडून गेला. सुरुवातीला <clears throat> पणन विभागाकडून खरं तर हा प्रस्ताव जाणं क्रमप्राप्त होतं, पण पणन विभागाकडून काही केंद्र सरकारचे नियमावली मदतीच्या बदलल्यामुळं.